आता मी एकालाही जिवंत सोडणार नाही, एन्काउंटर स्पेशालिस्ट संजय शिंदेने सांगितला व्हॅनमधील 45 मिनिटाचा थरार. बदलापूरमधील दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या अक्षय शिंदेचा सोमवारी रात्री पोलिसांनी एन्काउंटर केला. ज्याच्या पिस्तुलातून गोळीने शिंदेचा मृत्यू झाला ते पोलीस निरीक्षक आहेत संजय शिंदे आणि या कारवाईमध्ये संजय शिंदे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हेही जखमी झाले आहेत. अक्षय शिंदेवर गोळी झाडणाऱ्या संजय शिंदेच्या जबाबानंतर मुंब्रा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. हाती पिस्तूल घेऊन कोणालाही सोडणार नाही अशी अक्षयने धमकी दिली. त्यानंतर हवालदार महेश तावडेंच्या दिशेनं त्यांनी 2 राऊंड फायर केल्या. त्यामुळे आणखीन गोळ्या झाडेल अशी खात्रीच पटल्याने पोलिसांनी गोळीबार केल्याचं संजय शिंदे यांनी म्हटलेलं आहे. मुंब्रा पोलिसांनी नोंदवलेल्या गुन्ह्यात विस्तृत उल्लेख केलेला आहे. संजय शिंदे आपल्या जबाबात म्हणाला की सोमवारी सकाळी 5:30च्या दरम्यान कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून अक्षय शिंदेला ताब्यात घेतलं. अक्षयला ताब्यात घेतल्यानंतर आम्ही ठाण्याच्या दिशेने निघालो. त्यावेळी मी व्हॅनमध्ये पुढे बसलो होतो, तर अक्षय आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे आणि 2 अंमलदार अक्षयसोबत मागे बसले होते. शीळ डायघर पोलीस ठाण्याजवळ आले असता निलेश मोरे यांनी मला त्यांच्या मोबाईलवर फोनवरून फोन करून आरोपी अक्षय शिंदे हा मला तुम्ही पुन्हा कशासाठी घेऊन जात आहात, मी काय केलं आहे असं रागाने विचारत असून शिवीगाळ करत असल्याचं सांगितलं. त्यामुळे मी वाहन थांबवून आरोपीला शांत करण्याच्या उद्देशाने मागे येऊन बसलो. आम्ही सरकारी वाहनाने आरोपी अक्षय शिंदे यास घेऊन मुंब्रा बायपास रोडवर मुंब्रा देवीच्या पायथ्याजवळ आलो असता सायंकाळी 6:15 सुमारास आरोपी अक्षय शिंदे अचानक निलेश मोरे यांच्या कमरेला पॅन्टमध्ये खोचलेले सरकारी पिस्तूल बळाचा वापर करून खेचू लागला. अक्षय पिस्तूल हिसकावण्याचा प्रयत्न करत असताना अक्षय शिंदे यास अडवण्याचा प्रयत्न केला. पिस्तूल शिंदे याने हिसकावताना सुरू असलेल्या झटापटीत आरोपी अक्षय शिंदे हा त्यावेळी मला जाऊ द्या असं म्हणत होता. झटापटीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचे पिस्तूल लोड झाले. त्यातील एक राऊंड सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीमध्ये घुसल्याने ते खाली पडले. त्यावेळी आरोपी अक्षय शिंदे यांनी निलेश मोरे यांचे पिस्तूलचा ताबा घेऊन आता मी एकेलाही सोडणार नाही असं रागारागाने ओरडून आम्हाला बोलू लागला. त्यानंतर आरोपी अक्षय शिंदे याने माझे आणि हरीश तावडे यांच्या दिशेनं त्याच्या हातातील पिस्तूल रोखून आम्हाला जीवे मारण्याच्या उद्देशाने आमच्यावर 2 गोळ्या झाडल्या, परंतु आमच्या नशिबाने त्या गोळ्या आम्हाला लागल्या नाही. आरोपी अक्षय शिंदेचा रौद्ररूप आणि देहबोली पाहून तो त्याच्याकडील पिस्तूलमधील गोळ्या आमच्यावर झाडून आम्हाला जीवे मारणार अशी आमची पूर्णपणे खात्री झाली. म्हणून मी प्रसंगावधान राखत स्वरक्षणार्थ आमच्याकडील पिस्तुलाने एक गोळी अक्षय शिंदे याच्या दिशेने झाडली. त्यात आरोपी अक्षय शिंदे जखमी होऊन खाली पडला. त्याच्या हातातील पिस्तुलाचा ताबा सुटला. त्यानंतर आम्ही सर्व आरोप अक्षय शिंदे याच्यावर नियंत्रण मिळवलं आणि वाहन जवळच्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे आणून मी अक्षय शिंदे, निलेश मोरे औषधोपचारासाठी दाखल झाले. त्यानंतर निलेश मोरे आणि मला पुढील उपचारासाठी ज्युपिटर हॉस्पिटलला दाखल केलं असून वैद्यकीय उपचार चालू आहेत. आरोपी अक्षय शिंदे हा दवाखान्यात दाखल करण्यापूर्वी मृत्यू झाल्याचं मला नंतर समजलं आहे.
हां. सर,
मीच माझ्या सेल्फ डिफेन्स आणि माझ्या अधिकार आणि अंमलदाराच्या डिफेन्ससाठी फायर केलं.
तुम्ही तळोजा घेऊन निघाला होता ना?
हो.
आणि मधले कुठे स्पॉटला झालं काय?
हो, मुंब्रा बायपास.
बरोबर.
बरं होईल. तळोजा कारागृहातून ताब्यात घेतल्यानंतर, तळोजा कारागृहातून ताब्यात घेतल्यानंतर त्याला रस्त्यात घेऊन येत होते. अद्यापही चौकशी चालू आहे. नक्की घटनाक्रम काय आहे हे तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने सांगण्यात येईल. तपासाधीन आहे प्रकरण. आत्ताच त्याच्यावर काही. बदलापूर पूर्व पुलिस स्टेशन में जो इसके पहले गुना रजिस्टर हुआ था, एक नाबालिग बच्चे के साथ जो अत्याचार हुआ था उसके बारे में, उसमें जो आरोपी अक्षय अन्ना शिंदे जो अरेस्ट था और तलोजा मध्यवर्ती कारागृह में न्यायालयीन बंदी था, उसके ऊपर और एक गुना उसके वाइफ ने दर्ज किया था. उसके लिए स्पेशल टीम बनाई गई थी और स्पेशल टीम के अधिकारियों ने माननीय न्यायालय से ट्रांसफर वारंट लेके वो आरोपी को ये जो नया गुना दाखिल हुआ है उसमें ट्रांसफर करने के लिए तलोजा मध्यवर्ती कारागृह से कल उसको ताबे में लिया था और ताबे में लेके जब वो आ रहे थे थाना की तरफ, तब आरोपी ने पुलिस का रिवॉल्वर छीन के जो पुलिस के साथ पुलिस के ऊपर फायरिंग की. उसके वो सब जो मैटर है उसमें मुंब्रा पुलिस स्टेशन में पुलिस के ऊपर जानलेवा हत्या हमला करने का जो ये था उस पर गुना रजिस्टर किया गया है. भारतीय न्याय संहिता जो नया एक्ट है उसके तहत गुना रजिस्टर किया गया है और उसमें जो आरोपी है उसका देहांत हुआ है, तो उसके बारे में एक अकस्मात मृत्यु रजिस्ट्रेशन किया गया है. दोनों का तपास थाना पुलिस कर रही है.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.